एक विद्वान महिलांचा अपमान करणारे खासदार या राज्यसभेवर दिसतात आज सुद्धा ते आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांना या ठिकाणी बोलले म्हणले माझा केसाचा या ठिकाणी करणारा विस्कटणारा किंवा कोण या ठिकाणी जन्माला आलेला नाही मी त्यांना सांगू इच्छितो तुमचा भान विस्कटायचं काम दोन लाख सत्तर हजार मतांनी या कोल्हापूरच्या जनतेने केलं या कोल्हापूरच्या जनतेनं दोन लाख सत्तर हजार मतांना तुमचा भांग विस्कटलाय केस विस्कटलाय जे काय इस्कटायचं ते इस्कटले हे कोल्हापूर आहे हे कोल्हापूर आहे हे कोल्हापूर आहे एकदा ठरवलं इस्कटायचं तर बघा मागा पुढे या ठिकाणी बघत नाही एकदा ठरवलं विस्कटायचं किंवा किती कोण बी येऊ दे कसं बी येऊ दे उजवीकडणे येऊ दे आणि म्हणून हे आपलं धमकीची भाषा हे असले आरेगावीची भाषा ही कोल्हापूरमध्ये या ठिकाणी चालत नाही तुम्ही कोल्हापूरचे नाहीत तुम्ही कोल्हापूरमध्ये असल्या अरे नावाची भाषा कशासाठी करता